अनुभवाची शिदोरी असलेले सर्व दिग्गज या ठिकाणी आहेत आणि नवीन तरुणांना संधी या ठिकाणी दिली. मला असं वाटतं की माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातलं अत्यंत अत्यंत सक्षम असं मंत्रिमंडळ हे असेल. परभणी येथील जे प्रकरण घडलं ते अन्यायकारकच आहे, पण मी माझ्या समाजातील असतील किंवा सर्व मागासवर्गीय समाजातील लोकांना मी विनंती केलेली आहे की अशा प्रकारे आपण कायदा सुव्यवस्था हातात घेतली नाही पाहिजे. संविधानाचं उत्तर संविधानाने दिलं पाहिजे. संविधान जे बाबासाहेबांनी रोखले त्याचा अपमान करण्याचं काम हे स्टॅलिन सरकार त्या ठिकाणी करते.
भाजपचे आमदार अमित गोरखे सध्या आपल्यासोबत आहेत. सर, MahaMTB आपलं स्वागत. काल Devendra Fadnavis मंत्रिमंडळाचा शपथविधी पूर्ण झालेला आहे. या मंत्रिमंडळ विस्ताराकडे तुम्ही कसं बघता?
मंत्रिमंडळ खऱ्या अर्थानं दमदार मंत्रिमंडळ, कॅप्टनच्या बरोबर जे सैनिक लागतं त्या पद्धतीनं हे मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे आणि त्याला संपूर्णपणे जातीय सलोखा असेल, त्याचबरोबर भौगोलिक सलोखा असेल आणि अनुभवाची शिदोरी असलेले सर्व दिग्गज या ठिकाणी आहेत आणि नवीन तरुणांना संधी या ठिकाणी दिली. मला असं वाटतं की माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातलं अत्यंत अत्यंत सक्षम असं मंत्रिमंडळ हे असेल. Maharashtra च्या शाश्वत विकासासाठी हे मंत्रिमंडळ चांगल्या पद्धतीने काम करेल.
राज्यसभा खासदार इलय राजा यांना तामिळनाडूतल्या एका मंदिरामध्ये गर्भगृहात प्रवेश देण्यासाठी पुजाऱ्यांनी विरोध केलेला आहे. या घटनेकडे कसं बघता?
तुम्हाला कल्पना आहे त्या राज्यात कुणाचं सरकार आहे आणि पूर्वीपासून जातीय तेढ निर्माण करणारी ही सरकार ज्या ज्या राज्यात आली तिथं अशा प्रकारचं खऱ्या अर्थानं अन्याय होत राहतोय. आणि आपल्याला माहिती आहे की मागासवर्गीय असलेले हे इलाई राजा यांना मंदिराच्या गर्भगृहापासून रोखण्यात आले, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं चळवळी केल्या, त्याचबरोबर अगदी काळ्या पाणी चळवळ असेल आणि खऱ्या अर्थानं दलितांना आज चांगल्या पद्धतीनं वर आणण्यासाठी काम केलं, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हे सर्व वेळोवेळी बोट उठवतात. आता इलाई राजांना गर्भगृहापासून रोखण्यापासून यांनीच अडवले. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, संविधान जे बाबासाहेबांनी रोखले त्याचा अपमान करण्याचं काम हे स्टॅलिन सरकार त्या ठिकाणी करते, त्यामुळे मी त्यांचा जाहीर जाहीर निषेध करतो.
परभणीत सुद्धा संविधान अवमानाचं एक प्रकरण घडलंय, त्यावरून मोठे राजकारण रंगताना दिसतंय. काय म्हणता?
खरं तर ते परभणी येथील जे प्रकरण घडलं ते अन्यायकारकच आहे, पण मी माझ्या समाजातील असतील किंवा सर्व मागासवर्गीय समाजातील लोकांना मी विनंती केलेली आहे की अशा प्रकारे आपण कायदा सुव्यवस्था हातात घेतली नाही पाहिजे. संविधानाचं उत्तर संविधानाने दिलं पाहिजे आणि संविधानात ज्या पद्धतीनं एखाद्याने अन्याय केला, एखाद्याने अत्याचार केला तर त्याला शिक्षा देण्याची पद्धती त्याच पद्धतीने झाली पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा तिथे असलेल्या सर्वांना मी विनंती करेल की आपण संविधानाचा आदर राखून खऱ्या अर्थानं नियमांकडे बोट दाखवूनच आपण त्या अन्याय जो झालेला आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे.
आजपासून विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू होतंय. समाजाचे कोणते प्रश्न घेऊन तुम्ही या अधिवेशनात सहभागी होता?
खरं तर Maharashtra मध्ये आज हे माझंही पहिलंच अधिवेशन आहे आणि ह्या अधिवेशनामध्ये अनेक प्रश्न आहेत. समाजाचे, अनुसूचित जाती समाजातील अनेक प्रश्न आहेत. मग त्यामध्ये शैक्षणिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, अन्याय अत्याचाराचे प्रश्न असतील आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारच्या काळात अनुसूचित जातींसाठीच्या योजना सक्षमपणे लोकांपर्यंत जे पोहोचण्याचे विषय असतील, हे सर्व प्रश्न मांडण्याचा मी संपूर्ण Maharashtra तील अनुसूचित जाती जमातीच्या वतीनं प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद सर, MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे आमदार अमित गोरखे.
कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Mumbai.